Pulgaon येथील नवीन कृषी उत्पन्न बाजार समितीला लागून बनवलेला शीतगृह 3 करोड रुपये खर्च करून बनविण्यात आलेला आहे. या मागचा हेतू हा परिसरातील कास्तकाराला त्याने शेतात उत्पन्न केलेल्या मालाला दीर्घकाळपर्यंत एक नियोजित तापमानामध्ये ठेवून भविष्यात जेव्हा त्या मालाची कमतरता भासेल तेव्हा वेळोवेळी त्याची उपलब्धता करून देणे सोयीस्कर होईल ही होती. मात्र पुलगाव येथील बनलेला हा शीतगृह फक्त योग्य नियोजन अभावी दर्शनी बनला असून करोडो खर्च करून बनवलेली वास्तू व मशीन जंग खात आहे. जर हा शीतगृह सुरू करण्यात आला असता तर कास्तकारद्वारे पिकवलेली भाजीपाला, फळ, लवकर नाशवंत होणारी व शेतातील पिकलेला माल यात सुरक्षित करता आला असता व कोरोना संकट काळात शेतकऱ्यांना आपल्या मालाचे चांगले भाव मिळून त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली असती. आता हे वास्तू जुगार खेळणाऱ्या, मद्यपान करणाऱ्या व अनैतिक कृत्य करणाऱ्या लोकांसाठी वरदान बनली असून कास्तकारासाठी अभिशाप बनली आहे. या शीतगृहाबद्दल Maharashtra राज्य पणन विभाग पुणे संचालित एक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यावर त्यांचे म्हणणे आहे की या शीतगृहाला त्यांच्या विभागाने न नफा ना तोटा या तत्वावर राहून निर्माण केले. मात्र या शीतगृहाला संचालित करण्यासाठी कोणीही व्यापारी किंवा कास्तकार पुढाकार आतापर्यंत घेऊ इच्छित नाही असे दिसून आले आहे. आता सुद्धा टेंडर काढण्यात आले आहे. स्थानिक वर्तमानपत्रात जाहिरात देण्यात आली आहे. मात्र प्रश्न उभा होतो की या विभागात शीतगृह संचालित करण्यासाठी या अनेक अडचणींचा विचार पहिले गांभीर्याने का केला नाही? शोपीस बनलेल्या या 3 करोडोच्या खर्चाचा भुर्दंड शासकीय खनिजाला का? असे अनेक प्रश्न या विभागाशी असलेल्या अधिकाऱ्याला शासनाने विचारणे गरजेचे नाही का? या विषयावर स्थानिक जनप्रतिनिधींनी संबंधित विभागाला प्रश्न करणे गरजेचे नाही का? वरील सर्व बाबींचा विचार केल्यावर असे वाटते की फक्त वास्तू निर्माण करून मग त्याच्याकडे कधी ढुंकूनही न पाहणे एवढेच या विभागाचे कर्तव्य आहे का? या सर्व प्रश्नांचे उत्तर काळाची गरज बनले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.